पण ते कॅरेक्टर केल्यानंतर अभिनेता म्हणून आणखीन तुला एक्सप्लोअर करायला मिळालं, त्याची मदत पुढच्या कामांना कशी झाली?
100%, 100%. म्हणजे मी तुम्हाला एक सांगू, माझे एक मित्र आहेत, त्यांनी मला ही गोष्ट सांगितली की सुमेध, तू एकदा श्रीकृष्ण यांचा जर तू रोल प्ले केलास ना, तू आयुष्यात कुठलाही कॅरेक्टर येऊ दे तुझ्यासमोर, तू तो प्ले करू शकतोस. एवढा तू केपेबल होशील जर तू श्रीकृष्णाचा कॅरेक्टर व्यवस्थित प्ले केलास तर ॲज अन ॲक्टर. कारण त्यात एवढे डायमेन्शन्स आहेत, त्यात एवढे लेयर्स आहेत आणि ते तुम्ही रोज प्ले करून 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 त्यात इन डेप्थ डिटेल्स तुम्ही शोधायला लागता. ॲक्टिंगमध्ये पण खूप प्रॅक्टिस होते. राधाकृष्णामध्ये 25 ते 30 कॅरेक्टर्स आम्ही प्ले केले वेगळे. तर ते मी लकी आहे की मला असं ही अपॉर्च्युनिटी मिळाली इन the first place. कोणाला मिळते ही अपॉर्च्युनिटी? मला नाही. मला मिळालं, मला तिथेच जाणवलं होतं की देवाने मला खूप मोठा आशीर्वाद दिलाय.
सगळं मिळालं.
आता फक्त एक गोष्ट करायची आहे, आळस नाही करायचा, मेहनत करायची. जेवढ्या इंटेंट फार महत्त्वाचा, त्या एक बरोबर इंटेंटनी तुम्ही काम करा, शिकायचा प्रयत्न करा आणि मग देव देतो बरोबर जेव्हा वेळ येतो तेव्हा.
विचारांचा दृष्टिकोन बदलला?
सुधारला, <laughs> सुधारला. बरेच इंटेंट एक असतं ना की आता बऱ्याच गोष्टी खूप नाईव्हली आपण गोष्टी अशा करतो दाखवायसाठी किंवा ह्याच्यासाठी. आता तसं थोडं नाही राहिलं. असं वाटतं की थोडं डीपर स्टेटला थोडंसं असं क्लिअर झालं असं थोडं वाटतं. मग त्यात बऱ्याच गोष्टी ज्या शॅलोनेस आहे बऱ्याच ठिकाणी, तो जास्त अफेक्ट करत नाही.